Gondia जिल्ह्यातील आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पाऊलदौना बोरकन्हार सीमेलगत कालीबाडी समोरील पांदन रस्त्यावर जवळपास दोनशे मीटर अंतरावर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे, ज्यामध्ये कत्तलखान्यात नेण्यासाठी बांधून ठेवलेल्या जवळपास एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जनावरांची सुटका करण्यात आली आहे. या घटनेनं समस्त परिसरात खळबळ माजली आहे. एका खाजगी मालकीच्या जागेवर तीन मोठे शेड तयार करून या जनावरांना अत्यंत वाईट परिस्थितीत डांबून ठेवण्यात आलं होतं. या ठिकाणी विविध प्रकारच्या गायी आणि बैल या जनावरांची मोठ्या प्रमाणात कत्तल करण्याची तयारी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून घटनास्थळी धाड टाकली आणि सर्व जनावरांची सुटका केली. या कारवाईत पोलिसांनी जवळपास एकशे ऐंशी ते एकशे नव्वद अधिक जनावरांना मुक्त केलंय. हे जनावरं कत्तलखान्यात नेण्याच्या तयारीत होते, मात्र पोलिसांच्या वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे त्यांची सुटका झाली. जनावरांच्या सुटकेनंतर त्यांची तात्पुरती व्यवस्था सध्या गोशाळेत करण्यात आली आहे. या प्रकरणात प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.
ठीक आहे. पोलीस स्टेशन आमगाव येथे अ, माहिती भेटली की पाऊलदौना येथे अवैधरित्या अ, कतलीकरता जनावरं कोंडून ठेवलेले आहेत. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगावचा अ, माझा स्टाफ आणि आम्ही इथं रेड केली तर इथे अवैधरित्या कतलीकरता गोवंश डांबून ठेवलेले दिसून आले. यामध्ये अ, प्राणी संरक्षण अधिनियमनुसार गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन आमगाव पुढील कायदेशीर कारवाई करीत आहेत.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.